खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते विविध कामांचे भूमिपूजन. हदगाव तालुक्यात आज खासदार हेमंत पाटील व लोकनेते बाबुराव कदम यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले आहे. त्यामध्ये सावरगाव ठाकरवाडी रावणगाव 3 किलोमीटर अर्थसंकल्पीय आदिवासी उपाययोजना या अंतर्गत 10 कोटी, कोंढूर ते माळेगाव पुलाचे बांधकाम 4.5 कोटी, अर्थसंकल्प आदिवासी उपाययोजना 1.5 कोटी, कोंढूर ते माळेगाव जिल्हा वार्षिक योजना 1 कोटी या पद्धतीने आज हदगाव तालुक्यात विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. ABS news साठी प्रशांत खंदारे, हदगाव.
आपण बघताय की आपण सध्या आदिवासी बहुल भागामध्ये आहोत. हा डोंगराळ भाग आहे आणि हा मुख्य रस्त्यांशी आजपर्यंत जोडला गेलेला भाग नव्हता. जे रस्ते झालेले नाहीत अशा पद्धतीचे रस्ते साधारणतः 21.5 कोटी रुपयाच्या कामांची उद्घाटन आज झालेली आहेत. काही ठिकाणी ओढ्यांमुळं, नाल्यांमुळं मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत होते आणि दोन्ही भागाचा संपर्क तुटत होता. अशा प्रकारचा कोंडूर इथं 4.5 कोटी रुपयाचा पूल, त्याचबरोबर ठाकरवाडी इथला 10 कोटीचा रस्ता, असे सर्व 21 कोटी रुपयाची कामं या भागामध्ये होत आहेत.